हाय फ्रेंड्स, आज आपण शब्दकोडी सोडवणार आहोत. पेपरमध्ये आलेली आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया. इथे आपल्याला प पहिले वर्ड्स लिहायचे आहे. मागे पुढे कोणी नसलेला. याचं उत्तर आहे, आता आपण इथे लिहिणार आहोत वी विना पाश. याचं उत्तर आपण इथे लिहिलेलं आहे. दुसरं उभं बघणार आहोत आपण इथे. दुसरं काय आहे? मानहानी अप्रतिष्ठा. याचे उत्तर आहे ना नाचक्की. आता आपण आठ आडवं बघणार आहोत. आठ आडवं आहे. आपल्या ईशान्येकडील एक प्रांत कोणता आहे? इथे येणार आहे आता सिक्कीम. नऊ उभे काय आता बघू. साह्य. साह्याला सिमिलर वर्ड आहे मदत. म द त. बारा आडवे काय हे बघणार आहोत. बिजली दामिनी. विद्युत. वी विद्युत. तेरा उभे काय आपण बघणार आहोत. तेरा उभे आहे कौरव पांडवांनी खेळलेला जुगार. इथे काय येणार आहे? द्युत. द्युत. पंधरा आडवे काय आहे? पंधरा आडवे आहे मुलाचे किंवा मुलीची कन्या. इथे आपण लिहित आहे ना नात. आठ उभे काय ते आज आपण बघणार आहोत. सिद्धिटेकचा गणपती. सी आलेला आहे इथे, व्ही अन्ना आलेला आहे. तर आपण इथे लिहिणार आहोत सिद्धी सिद्धी विना य क. आता एकोणावीस आडवे बघायचे. एकोणावीस आडवे ध्वनिवर्धक भोंगा. ध्वनिवर्धक भोंगा याचं उत्तर आहे कर्ण. तीन उभं काय बघणार आहोत आपण. संवत्सर वर्ष इथे आपण लिहिणार आहोत क श क. आता सहा आडवे बघणार आहोत. धाकटा. धाकटाला साम्य असणारे वर्ड आहे क नि कनिष्ठ. आता चार उभे बघायचे. चार उभे आहे लाकूड. लाकूडचा आपण इथे लिहिणार आहोत का ष्ट. चार आडवे आहे हळवा व्याकुळ. का त र. इथे अकरा आडवे बघणार आहोत आपण. अकरा आडवा आहे दबाव. दबाव. द ड प न. दडपण. अकरा आडवं. आता आपण इथे बघणार आहोत सात उभं काय इथे सात नी आलेला इथे सात उभा आहे कुचकामी. कुचकामी आपण लिहिणार आहोत इथे नी रू प यो गी. ओके, आता आपण सहा आडवं बघणार आहोत. सॉरी, सोळा आडवं काय ते बघणार आहोत. सोळा आहे कमळ मुलाचे एक नाव. कमळ मुलाचे एक नाव इथे येणार आहे रागी. तर सोळा उभं बघणार आहोत. सोळा आडवं नाचणी. नाचणीचं आपण रागी लिहिलेलं आहे. आता सोळा उभं बघायचं आहे. कमळ मुलाचे एक नाव इथे रा आलेला आहे. जी व राजीव. आता वीस आडवं काय ते बघणार आहोत. जंगली, वीस आहे जंगली. जंगलीचं इथे आलेलं आहे वन्य. ओके, आता इथे आपण बघणार आहोत सतरा आडवं काय आहे ते. सतरा आडवं काय आहे ते इथे काय म्हटलं आहे? कबूल. कबूलचं आपण लिहिणार आहोत राजी. दहा आडवे बघणार आहोत. दहा आडवे आहे उणीव. उणीव कमतरता. त्याचं उत्तर आहे न्यून. आता पाच उभे बघायचे आहे. पाच उभे आहे. कालव्याचे किंवा पाटाचे पाणी आत येऊन बांधलेला होत किंवा कृत्रिम विहीर. र तन बा व. चौदा आडवे काय आहे? चौदा आडवे आहे इथे सातू. सातूचं इथे लिहिणार आहोत आपण यो. तर चौदा उभे काय बघणार आहोत? चौदा उभे दक्षिण भारतातील पारंपरिक नृ नृत्यनाट्य. यक्ष गा न. अठरा आडवे काय आहे? अठरा आडवे आहे इथे निरोप. निरोपचा आहे इथे निरोपचं उत्तर सांग गा वा. तर फ्रेंड, अशा प्रकारे आपले पूर्ण शब्द खेळ कोडे सोडून झालेले आहे. कसे वाटते तुम्हाला हे? तुम्हाला जर आवडले असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा.